नमस्कार मंडळी, माझ्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. मी मी माझे नाव चिन्मय Vijay Shelavale आहे. मला श- लहानपणापासूनच गणपती बाप्पा बनवण्याचा छंद आहे. मी आमच्या शेतामधून माती आणून गणपती बाप्पा बनवतो आणि दोन हजार पंचवीस हा माझा गणपती बनवण्याचा दुसरा वर्ष आहे. मी गणपती बनवण्यासाठी मातीचा प्र- मातीचा उपयोग करतो आणि त्याला रंगसुद्धा मीच दिलेला आहे. त्याला मखार मखार बनवलाय, तो पण मीच बनवला आहे. गणपती ही गणपती बाप्पा सर्वांना सुखी ठेव, हीच माझी गणपतीच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मंगल मोरया. देवा गजानना गजानना हीच भावना माझी हीच भावना. दुरून मी आलोय देवा तुझ्या दर्शना. हे गजानना आम्हा पावना, हे गजानना आम्हा पावना. रे बाप्पा तुझ्या गळ्यामध्ये माल दिसे छान रे, बाप्पा तुझ्या गळ्यामध्ये माल दिसे छान रे. तुझ्या दर्शनाची मला लागली ओढ रे, तुझ्या दर्शनाची मला लागली ओढ रे. देवा गजानना गजानना हीच भावना माझी हीच भावना. दुरून मी आलो देवा तुझ्या दर्शना. हे गजानना आम्हा पावना, हे गजानना आम्हा पावना. रे बाप्पा तुझ्या हातामध्ये मोदक दिसे छान रे, रे बाप्पा तुझ्या हातामध्ये मोदक दिसे छान रे. तुझ्या दर्शनाची मला लागली ओढ रे, तुझ्या दर्शनाची मला लागली ओढ. देवा गजानना गजानना हीच भावना माझी हीच भावना. दुरून मी आलोय देवा तुझ्या दर्शना. हे गजानना आम्हा पावना, हे गजानना आम्हा पावना. रे बाप्पा तुझा चेहरा दिसे हसत मुख छान रे, बाप्पा तुझा चेहरा दिसे हसत मुख छान रे. तुझ्या दर्शनाची मला लागली ओढ रे, तुझ्या दर्शनाची मला लागली ओढ रे. देवा गजानना गजानना हीच भावना माझी हीच भावना. दुरून मी आलोय देवा तुझ्या दर्शना. हे गजानना आम्हा पावना, हे गजानना आम्हा पावना.
रे बाप्पा तुझ्या आगमनाने आनंद होई खूप रे, बाप्पा तुझ्या आगमनाने आनंद होई खूप रे. तुझ्या दर्शनाची मला लागली या ओढ रे, तुझ्या दर्शनाची मला लागली या ओढ रे. देवा गजानना गजानना हीच भावना माझी, हीच भावना. दुरून मी आलोय देवा तुझ्या दर्शना. हे गजानना आम्हा पावना, हे गजानना आम्हा पावना. रे बाप्पा तुझ्या विसर्जनाने दुःख होईल खूप रे, बाप्पा तुझ्या विसर्जनाने दुःख होईल खूप रे. पण पुन्हा तुला भेटण्याची मला ओढ लागेल रे खूप रे, पण तुला भेटण्याची मला ओढ लागेल रे खूप रे. देवा गजानना गजानना हीच भावना माझी, हीच भावना. दुरून मी आलोय देवा तुझ्या दर्शना. हे गजानना आम्हा पावना, हे गजानना आम्हा पावना. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बाप्पा मोरया, मोरया.